काही लोकांच्या अंगात येतं वारकर संप्रदाय मानत नाही बरं या गोष्टीला माऊलीचं तर सोडाच तुकोबाराने खंडन केलंय सेंदरी हेदरी दैवत कोण ते पूजेपूजे अंगात येणारा हा मनुष्यच नाहीत असं लेखी प्रमाणे तुकोबर आणि आजही तुम्ही पहा कलेक्टरच्या अंगात येत नाही मंत्र्याच्या अंगात येत नाही जी बाई दात घासत नाही अंघोळ करत नाही खास करतो कशा अंगात देव जातो देवाला पण काही चॉईस आहे का नाही कधी अभ्यास करून विचार करा या गोष्टीचा कुठं जावं कुठं राहावं काय करावं एक कारकून माझ्याकडे आला आणि मला त्यांनी सांगितलं महाराज साडेसाती सुरू आहेत पाच वर्ष झालेत अडीच वर्ष राहिलेले अडीच वर्षात माझ्यावर शणीचा प्रभाव पडू नये म्हणून मला काहीतरी उपाय झाला मी म्हणलं काम काय करतो मी आहे तुझ्या मागे कोण लागलाय शनी लागलाय एवढं मोठं कशाला समजतो स्वतःला तो पृथ्वीपेक्षा काही पटीनं मोठा त्याला तुझी चॉईस मिळाली म्हणजे तुझ्या मागे लागावं शनीने इतका लहान नाही येतो इतका शनीचा अपमान नका करू आपल्या मनानं आपल्याला दुःख दिलेलं आहे शनीवर ढकलू नका सांज शोधू नका दहावीस वर्षाकरता आपण जीवन चांगल्या रीतीने जगतो त्यात आपलं दुःख शेजारच्याने दिलं भावकीने दिलं शनीने दिलं हे चुकीचं आहे सगळं मानसिक भ्रम आभासी जगणं व्हर्च्युअल लाईफ ठरवताय तुम्ही कुणाला तरी बोलावं हो। नवीन पिढी त्यात फार हुशार आहे अजिबात या भानगडीमध्ये पडत नाही देव भेटला तरी चालेल पण थोताड नको ही परमार्थ सुरू करण्याची पहिली पाहिली मी याला प्रॅक्टिकल म्हणतो आणि जेवढे लोक शिकलेले होतील तेवढे विवेकानंद जन्माला येतील शिकलेलेच विवेकानंद होतात ग्रामीण विवेकानंद होत नाही